नमस्कार, मी उज्ज्वला. B न्यूजमध्ये आपलं स्वागत. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांची परंपरेनुसार येणारी जयंती मोठ्या उत्साहात साजरी. भव्य मिरवणुकांनी संपूर्ण शहर शिवमय. उदंड उत्साहात निघालेल्या मिरवणुकीत डॉल्बीसह डोळे दिपवणारी प्रकाश योजना. पहलगाममधील दहशतवादी हल्ल्यात बळी पडलेल्या महाराष्ट्रातील पर्यटकांच्या कुटुंबियांना राज्य शासनाकडून 50 लाख रुपयांची मदत, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची घोषणा. स्टार एअरवेजकडून आता बंगलोर आणि हैदराबादसाठी विमानसेवा सुरू. Kolhapur विमानतळाच्या प्रवासी हवाई सेवेचं विस्तारीकरण. आणि केंद्र सरकारनं 370वं कलम हटवल्यानंतर जम्मू काश्मीरमधील मुस्लिम समाजाची प्रगती पाहून पाकिस्तानला पोटशूळ, अल्पसंख्याक आयोगाचे अध्यक्ष प्यारे जिया खान यांचं मत. मात्र Kolhapur आतील फलकाला विरोध दर्शवल्यानंतर हिंदुत्ववादी कार्यकर्ते संतप्त.